उपस्थित असणारे आपले उमेदवार संजय विठोबा वाघमारे, सौ वर्षाताई दीपक भोसले आणि पलीकडल्या गटातून आलेल्या बंगालीताई साहेब, पंढरपूर तालुक्यामध्ये अशी परिस्थिती झाली की कोण कोणाबरोबर आहे हेच कळणार. ह्या गटात वेगळी युती आहे, पलीकडल्या गटात वेगळीच आहे, करकंबला गेलं तर वेगळीच युती आहे. त्यामुळं लोकांसमोर पाहिजे दीपकदादा म्हणजे ती खरं आहे. आणि त्यामुळं रोज संध्याकाळी एक कार्यक्रम असते, ह्याला पाठिंबा मिळाला, त्याचा घेतला, त्यानं केला. साहेब, मला एवढ्या ऑफर आल्या की तुतारी सोडून तुम्ही उभा राहा, माणूस उभा करा, मग सगळी युती करायला तयार होते. आता जिल्हाध्यक्षानं जर एखाद्या दुसऱ्या चिन्हावर उभा राहील त्यांच्या गटातल्या माणसानं, हे काय आपल्या पक्षाला शोभणार नव्हतं. मलाही माहीत होता याचा त्रास होणार आहे, परंतु मी शेवटपर्यंत त्या विचारावर ठाम राहिलो आणि आपल्या पक्षाचं चिन्ह घेतलं, दोन्ही खाली आजीदादांचे घड्याळ चिन्ह घेतलं आणि लढण्याचा निर्णय घेतला. खरं तर पक्षाचं चिन्ह सोडलं असतं तर मला सोपी आहे, आम्हाला माहीत आहे निवडणूक सोपी गेली असती, परंतु कुठल्या परिस्थितीत पक्षाच्या चिन्हावर लढायचं आणि आपल्या पक्षाचा उमेदवारा ठिकाणी निवडून आणायचा हे ठाम ठरवून मी यामध्ये उतरलेलो आहे. साहेब, मी या गटाचं प्रतिनिधित्व केलं. गेल्या पंचवार्षिकला मी या ठिकाणी निवडून आलो होतो. ह्या रांजणी गावामध्ये जवळजवळ आबा 12 कोटीची कामं केली. जे आत्ता उमेदवार आहेत ते पूर्वी इथलं प्रतिनिधित्व करत होते ह्या गटाचं, परंतु कुठलीच इथं सुविधा नव्हती, शाळा नव्हती, दवाखाना, प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर होऊन 14 वर्ष झालेली, जनावरांचा दवाखाना नव्हता, यायला रोड नव्हते आणि इथला बाजार चालू करायला 6 वर्ष अपघात होती. म्हणजे बाजार नुसता चालू करायला सुद्धा यांना 6 वर्ष लागली होती. परंतु पहिल्या महिन्यातच मी त्यांना बाजाराची परवानगी या ठिकाणी आणून दिली. प्राथमिक आरोग्य केंद्राला तर एवढा त्रास झाला आम्हाला की व्हावं म्हणण्यापेक्षा बाहेरच्या बऱ्याच नेते मंडळींनी की होणे म्हणून काम केलं. आज जर नावं सांगितली तर ती तुमच्या पुढे इथं मतं मागायला सुद्धा येऊ शकणार नाही. अशा लोकांनी प्राथमिक जे सार्वजनिक बाब आहे हे होणे म्हणून सुद्धा बरेच लोक या ठिकाणी राबली, का तर ती होणे का तर ह्याचं नाव होतं, पण लोकांची सोय होती ह्याचं काही कुणी बघितलं नाही. पूर्वी आम्हाला तिथली कृष्णा खोरीची जागा होती, ती आम्हाला ठराव करून आम्ही घेतली होती, परंतु जयंत पाटील साहेबांनी त्याच्यावर सही केली होती तुम्हाला जागा घ्या म्हणून, तिथं जाऊन हट्टाला बसून ती जागा कॅन्सल करायचं काम सुद्धा या मंडळींनी केलं. शेवटी आम्ही जिल्हा परिषदच्या महाराष्ट्रात साहेब कुठेही घडलं नाही असं आम्ही जिल्हा परिषदच्या शेष फंडातनं 2 एकर जागा विकत घेतली इथं. आता तुम्हाला वेळ नाही, नाहीतर अतिशय सुसज्ज असं हॉस्पिटल उभा केलं, नाहीतर इथल्या लोकांना पळूजला म्हणजे इथून जवळजवळ 15-20 किलोमीटर रस्ता नदीमध्ये आहे, या भागात तिकडे जावं लागत होतं. शाळेच्या बाबतीत इतकी चांगली शाळा झाली साहेब की स्मार्ट सिटी म्हणून, स्मार्ट शाळा म्हणून एक योजना केंद्र सरकारची होती, त्याच्या माध्यमातून 2 कोटी रुपये आपण इथल्या रांजणीच्या शाळेला दिलेले आहे. जनावरांचा सुसज्ज दवाखाना उभा केला आहे, तर एक्सरे मशीन येणार आहे, सर्व ऑपरेशनसुद्धा या ठिकाणी जनावरांचे होणार आहे. म्हणजे जिल्हा परिषद सदस्य म्हणून जी जी कामं या भागामध्ये करावी लागतील ती सगळी कामं मी या ठिकाणी केलेली आहेत. त्यामुळं मी इथल्या जे ग्रामस्थ आहेत नागरिकाची, या नागरिक आहेत या रांजणीतले, त्यांना हक्काने मी या ठिकाणी मत मागतोय, एक अधिकार म्हणून मत मागतोय. नाही केलं आता एखादं विसरत असेल, परंतु सगळी जर कामं धरली तरी साहेब 12 कोटी एका या लहान गावाला सुद्धा 12 कोटीचं काम या ठिकाणी देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि जिल्हा परिषद सदस्याचं हेच काम आहे, आरोग्याचं असेल, शिक्षण असेल किंवा जे जनावरांचा दवाखाना असेल, ही जी जी कामं आहेत ही कामं करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा. स्टाफ नेमण्याच्या बाबतीत सुद्धा आपण विधानसभेत आबा प्रश्न उपस्थित केला होता. 5-5 वर्ष बांधून दवाखाने झाले सांगोला तालुक्यात मेडसिंगी भागात, आपण वर्षाच्या आत इथं मागे लागून मंत्र्याच्या स्टाफ नेमण्याचं काम सुद्धा आपण या ठिकाणी करून घेतलेलं आहे. तुम्ही त्यावेळेला विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता आणि या माध्यमातून आपल्या गावाची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. मला माहीत आहे काय अडचणीमुळं तुम्हाला तिथं हजर राहायला अडचण येते, तुम्हाला किती दबाव आहे हे माहीत आहे, पण तुमचं स्वतःचं मन, स्वतःचं हृदय तुम्हाला माहीत आहे की तुम्ही काय करणार आहे आणि माझा त्याच्यावर ठाम विश्वास आहे. म्हणून रांजणीकर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आमच्या या दोन्ही आशीर्वाद देतील अशा प्रकारची आशा मी व्यक्त करतो आणि आपण चांगल्या पद्धतीचं काम रांजणी गावातून व्हावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो, प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद नाना.